नागलोक असोसिएशन पुणे यांचा चौथा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला. यावेळी नामवंत उद्योजक माननीय CR. Sanglikar यांना उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सांगलीकर सरांनी आपण उद्योजक का बनावे याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय PS. Ganar sir हे होते.
भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणिक भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणिक भगवान गौतम बुद्धांचा. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब, परमपूज्य अध्यक्ष पुरुषोत्तम गाणार सर यांना विनंती करतो की त्यांनी सांगलीकर साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
या ठिकाणी आपले इंगोले सरांकडे राहून गेलं सांगायचं, तर त्यांनी त्यांच्या कार्याबद्दल सरांच्या आपण त्यांना उद्योग पुरस्काराने सन्मानित करत आहोत. नागलोक वतीने उद्योग पुरस्कार आपण त्यांना देत आहोत.
बहिणाबाई चौधरी विद्यापीठ यांचा नुकताच ज्यांना पुरस्कार आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून प्राप्त झालेला आहे, ते विद्यापीठातून ते माननीय प्राध्यापक डॉक्टर वके सर यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या विचार मंचावर यावं. त्यांचं सुद्धा या ठिकाणी सत्कार आपण नागलोक असोसिएशन संस्थेच्या वतीने. धन्यवाद सर.
परत एकदा जय भीम. मी CR Sanglikar. पुण्यामध्ये कुठल्या कार्यक्रमाला जात नाही, आज चुकून आलोय. कारण का असं इथं पुण्याला मी पोट भरण्यासाठी आलोय, इथं फक्त पोट भरतो, दुसरं काही करत नाही. आणि तुम्ही पोट भरून झाल्यानंतर, पोट भरल्यानंतर काहीतरी करायचा विचार तुमच्या मनात आत्ता आलाय, हे कौतुकास्पद आहे असं मी मानतो. आणि त्यातल्या त्यात नागलोक म्हणून नाव ठेवलंय, का ठेवलंय मला माहीत नाही, आणि ठेवायची वेळ तुमच्यावर का आले ह्या गोष्टीचा पहिले विचार करा. आपण म्हणतो आपण सगळे एक आहे, बुद्धिस्ट आहे. तुम्ही नागलोक, एक कोकणात येणार तर कोकणस्थ, हे मराठवाडा आहे किंवा पश्चिम महाराष्ट्र. आपल्याला जसं होत चाललंय, फक्त नागलोक नाव ठेवलंय म्हणून तुम्ही इतकेच लोक आहे. सगळ्यांना सामावून घेतला असता तरी ते बसायला जागा मिळाली नसते तुम्हाला, असं मला वाटतं. चुकीचं पण असू शकेल, मी म्हणणार नाही की मी बोलतो ते बरोबरच आहे असं मानू नका. बंद करा. मला जे वाटतं मी ते बोलतो. आता हे 2-3 गोष्टीवरती मी बोलणार आहे. आता इथे जमलेले जे रिटायर्ड माणसं आहेत की यांना काही मी CR सांगलीकरांनी काहीतरी सांगावे अशा पद्धतीने कोणी नाही इथं. ज्यांना मी सांगण्यासाठी आलो होतो ते कोणी आलेलेच नाही. तुम्ही सगळ्यांनी बोललेले आहे, तुम्हाला जे खंत वाटते ते मलाही आहेच. पण लोक येत नाही येत नाही म्हणायचं, तुम्ही स्वतः येताना तुमच्या घरातल्या मुलाला सुनेला काय घेऊन आला नाही, स्वतःला प्रश्न विचार पहिला. कुठल्या कॉलेजला वगैरे जाण्याची पण कोचेस साहेब गरज नाही. आपण एकटे येतो, सुनेला मुलाला पण एक दिवस आपण घेऊन येऊ शकत नाही. म्हणजे आपलीच मुलं आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे तर आपण समाज कंट्रोल काय करणार आहे आणि का अपेक्षा बाळगायची? बेसिक म्हणतो मी. आयुष्यभर बायकोने तुमचं ऐकलं नाही मला मान्य आहे, कारण घरोघरी मारीच्या चुली. कमीत कमी मुला मुलांनी तरी ऐकावं. अरे बाबा, एकदा एक तुम्ही वर्धापन दिन साजरा करता, एवढे कष्टाने उभं करून रिटायर्ड माणसं तुम्ही आल्यानंतर, हे बाळा आम्ही काय केलेलं आहे बघ रे, कशासाठी आम्ही वर्धा म्हणजे हे बँका वगैरे ओपन करून आपण कशासाठी केलेलं आहे ते पाहण्यासाठी तरी या कमीत कमी. आम्ही नुसतं बोलतो ऐकू नका, बोलण्यावर विश्वास ठेवू नका, तर आणायची जबाबदारी तुमची आहे सगळ्यांची. हे जे करताय तुम्ही ह्याच्यापेक्षा महत्वाचं आहे की तुमचे मुलाला, सुनेला किंवा मुलगी असेल, जावई असेल, त्यांना पहिल्यांदा कार्यक्रम जिथं जिथं होत असेल तिथं आणण्याची जबाबदारी किंवा आणण्याचे प्रतिज्ञा वगैरे बौद्ध धर्मामध्ये नाही म्हणतात तरी देखील मी म्हणतो एक तत्व म्हणून तुम्ही पहिल्यांदा ठाम मांडा आणि तुम्ही आणण्याची सुरुवात करा, सर्व काय सुरळीत होईल. आज कमी लोक आहे म्हणून बोलत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही रिटायर झालाय तर रिटायर झाल्यानंतर काय करायचं फक्त आता काय झालंय, फॅशन झालंय. क्लास 1 अधिकाऱ्यांबद्दल मला काय चुकीचं बोलायचं नाही, पण मी प्रॅक्टिकल बोलतो. ऐकू येत नाही का? मी प्रॅक्टिकल बोलतोय. तुम्ही रिटायर झाल्यानंतर कुठल्या तरी अशा कार्यक्रमाला पैसे देता, पण स्वतः येत नाही. स्वतः इथं लांब नाही म्हणत मी, सोसायटी, ज्या सोसायटीमध्ये आपण राहतो त्या सोसायटीचे चेअरमन किंवा सेक्रेटरी व्हायला नाही आपल्याला वेळ. वर्गणी मागितली, वर्गणी मोकळा होतो, करणार कोण? म्हणजे स्वतः जबाबदारी जर आपण घेणार नसेल तर इतरांकडे अपेक्षा का बाळगायची आपण? फक्त एक फॅशन झाले लोकांना की आपण बाबासाहेबांची माणसं, बुद्धिस्ट आहोत, असं आहोत, तसं आहोत. ह्यातलं तुम्ही मिळवलंय काय? बाबासाहेबांच्या वारसा सांगणाऱ्यांनी ह्यातलं स्वतः कष्ट करून काय मिळवलं तुम्ही? बाबासाहेब ज्या जातीत जन्माला आले त्या जातीत जन्मला म्हणून तुम्ही वारसा सांगता, किंवा इतर लोक तुम्हाला जवळ घेत नाही म्हणून तुम्ही बुद्धिस्ट सांगता. ह्याच्या पलीकडे आपलं सगळं म्हणजे मी तुम्हाला बोलतोय, मी त्यामध्ये मी पण आहे बरं का, असं समजू नका. आपलं कर्तृत्व काय मध्ये काय आहे का? तर म्हणून मला असं सांगायचं की जे रिटायर झालेले आपण जोगला आहात, तुम्ही जोपर्यंत ऑफिसर्स होता ते ऑफिसर ऑफिसमध्ये एकदा रिटायर जाऊन होऊन बाहेर पडल्याबरोबर तुम्ही पण एक सामान्य माणसंच आहोत, सामान्य बरोबर सामान्यामध्ये. आपल्या काय झालंय, अधिकारी असेल तर वरती वरती, आणि जो कार्यकर्ता पळतो तो पळत पळत सुटतो, त्याला जवळ घ्या, त्याला समजून घ्या. इथं काय झालंय, अधिकारी रिटायर्ड ऑफिसमध्ये झाले पण इथे रिटायर्डच होत नाही. कुठे आले की आम्ही ऑफिसरच. आता कोचे साहेब म्हणाले मी जिल्हाधिकारी होते साहेब, आता काय, आज काय? ह्या गोष्टीची भान आपण ठेवलं पाहिजे प्रत्येकाने, तर लोक जवळ येतील ना. कसं येणार नाही तर? त्यामुळे रिटायर झालेल्या माणसांबद्दल किंवा माणसांनी, आम्ही पण रिटायरच्या उंबरठ्यावरच आहे. फक्त एवढंच की आम्ही बिझनेस स्वीकारल्या कारणाने आम्ही आयुष्यभर रिटायर होणार नाही, बिझनेस करत राहणार आपण अखेरच्या श्वासापर्यंत. तर आपण रिटायर झालेल्यांना एवढंच मला सांगायचं आहे की तुम्ही पैसे देण्यापेक्षा तुम्ही स्वतः फिजिकली हजर राहायला पाहिजे. फिजिकली तुम्हाला बाबासाहेबांमुळे आतापर्यंत जे काही डोक्याला मिळाले, डोक्यामध्ये फिजिकल म्हणत पैशाचे नाही म्हणत मी, बाबासाहेबांचे पैसे मिळाले तुम्ही देता आता, त्याबद्दल आपला वाद नाही. बाबासाहेबांमुळे तुम्हाला जे काय नॉलेज मिळालं असेल, काही मिळालं असेल, ते इतर लोकांना, इतर समाजातला म्हणत नाही, आपल्या समाजातला आपल्याच बांधवांना देण्याची तुमची सवय असायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे.
नागलोक असोसिएशन संस्थेचे अध्यक्ष PS Ganar sir करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अध्यक्षीय मनोगत.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो आणि या ठिकाणी विचारपीठावरील तुम्ही ज्यांना आमंत्रित केलं असे नामवंत उद्योजक CR Sanglikar sir, तसेच नागलोक असोसिएशनची सर्व कार्यकारिणी आणि सर्व नागलोक असोसिएशनचे सभासद बंधू आणि भगिनी, पुन्हा तुम्हाला मानाचा जय भीम करतो. या ठिकाणी अध्यक्षीय भाषण आणि नागलोकचा मी अध्यक्ष ह्या भिन्न बाबी आहे. कारण मी प्रथमतः सर्वांना सांगू इच्छितो की सांगलीकर सरांनी जे आतापर्यंत सांगितलं त्याच्यावर तुम्ही मनन चिंतन केलेलं आहे, हे मी चेहऱ्यावर पाहिलेलं आहे सरांच्या. कारण त्यांचं भाषण भाषण नव्हतं, कारण बाबासाहेबांनी निर्माण केलेलं जे वैभव आहे ते आपल्या हातातच आहे, पण ते पुढं रन कसं करायचं हे त्यांनीच सांगितलेलं आहे. परंतु आज एवढं दुःख होत आहे माझ्याच मनाला, कारण साहेबांनी पहिलाच शब्द सांगितला आहे की तुम्ही नागलोक असोसिएशन नाव हे का ठेवलं, याचा विचार गांभीर्याने करणं गरजेचं आहे. सांगलीकर सरांनी पहिला जेव्हा प्रश्न असा केला की तुम्ही नागपूरचे लोक आणि नागलोक, तर सरांची माझी ही दुसरीच वेळ आहे भेटण्याची, यापूर्वी कधीही भेटलो नाही, पण सरांनी माझी रिक्वेस्ट कन्सिडर केली आणि ते म्हणले सर मी कधीच सामाजिक संस्थेच्या प्रवचनात जात नाही आणि गेलो नाही, पण तुम्ही आता इथपर्यंत माझ्यापर्यंत आलात आणि त्यांनी माझी रिक्वेस्ट कन्सिडर केली गेल्या 2 महिन्यापूर्वी आणि ते आज उपस्थित राहिले, त्यांचा मी खरोखर शतशः ऋणी आहे. कारण त्यांनी सांगितलं बापाने जन्म दिलाय, पण आता सध्या आपला बाप कोण आहे तर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या तोंडून त्यांनी सांगितलं. आणि आज नाग विदर्भ असोसिएशन रजिस्ट्रेशन कॅन्सल झालं आणि म्हणून नागलोक अस्तित्वात आलं. सर हा विदर्भ शब्द होता म्हणून ही एवढेच लोक आले.
फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे, सर म्हणले 2000 सभासद मी तुम्हाला देतो. आताच सांगितलं, नागलोक असोसिएशनच्या रजिस्टरला 4 वर्ष पूर्ण झाले आणि हा चौथा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. पहिला, दुसरा, तिसरा केलेला नाही आहे, तर हा पहिलाच वर्धापन दिन आपण साजरा करतो. आणि त्याचं औचित्य का साधलं, का करतोय त्याचं कारण सांगतोय. तिथं खाली लिहिलंय वार्षिक सर्वसाधारण सभा. वार्षिक सर्वसाधारण सभा जर घेतली असती याच्यापैकी 10 लोक नसतात, कारण आपल्या समाजामध्ये एक मोठी कीड लागलेली आहे, पैसे दिले की झाले. कारण मी 4 वर्ष झाले मी उपभोगतोय. लोक ऑनलाईन पैसे टाकतात अकाउंटवर नागलोक असोसिएशनच्या. आज पैसा आहे, पण पुढं काय करावं हे जेव्हा विचारतो एकही जण त्याच्यावर लिहित नाही. आणि आज सुद्धा तीच संधी दिली होती की नागलोक असोसिएशननं यापुढे काय करावं हे आपले उघडपणे या ठिकाणी प्रखर विचार मांडावे, हे इंगोले सरांनी सांगितलं. तर अण्णा बनसोडे नावाच्या व्यक्तीने सांगितलं की बाबा तरुणांना वाव द्यावा. मी तुम्हाला सांगतो, तरुणांमध्ये यापैकी किती लोक जातात हे मला काही माहिती नाही, पण मी कायम तरुणात असतो. 276 इंजिनियर मध्ये मी राहतो. सर, माझ्या प्रिमायसीमध्ये 276 IT engineer राहतात, मोठ्या मोठ्या कंपनीचे डायरेक्टर आहेत. फक्त 14 एप्रिलच न पैसे जमा करता मोठ्या उत्साहात साजरी करतात आणि एकच दिवस बाहेर पडतात. त्यांना बोलल्यानंतर काय म्हणतात, सर कशाला मला त्रास देत आहे, तुम्ही करताय ना, याच्यावर काय उत्तर आहे? दुसरी गोष्ट एक सांगतो, समाजामध्ये सध्या बाबासाहेबचा वापर जो केला जातो तो फक्त पैसे कमवण्यासाठी केला जातो. मी आरोप नाही करत, जे बाबासाहेबांनी सांगितलेलं कार्य आहे, धार्मिक असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, त्याच्यावर कोणीही विचार करत नाही. फक्त बाबासाहेबांचं नाव घेऊन आम्ही मोठमोठे भावनिक होऊन विहार बांधली, पण त्या विहाराला कुलप लागलेले असतात, त्याच्यासारखं दुःख कुठं नाही आहे. पण सांगलीकर सरांनी आत्ताच सांगितलं की मी सांगली जिल्ह्यामध्ये कुपवाड गावी विहार बांधली, प्रत्यक्षात भेटून आलो गेल्या वर्षी सरांच्या विहाराला.
आणि त्या ठिकाणी 20 एकरमध्ये जो प्रोजेक्ट चालू आहे तो खरोखरच वाखण्यासारखा आहे. मग आमच्या या पश्चिम, सर म्हणले मगाशी की विदर्भातील लोक जास्तीत जास्त बुद्धिस्ट आहेत आणि आंबेडकरवादी आहेत. मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजून बाबासाहेबच समजला नाही तर धम्म कधी समजेल, हे सरांनी वाक्य वापरलं. मी उभं आयुष्य, माझा जन्म जरी विदर्भात झाला असला तरी 50 वर्ष मी पश्चिम महाराष्ट्रात 35 वर्ष नोकरी केली आणि या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात ॲज ए कास्टाईब कर्मचारी महासंघाचा उपाध्यक्ष म्हणून फिरलोय आणि तिथं उद्भव म्हणजे अनुभवलोय की समाज कुठपर्यंत आहे. पण आजची परिस्थिती जर पाहिली तर पश्चिम महाराष्ट्र इक्वल आहे विदर्भाबरोबर, कारण आम्ही कट्टर म्हणूनच इतकी संख्या आहे. आणि हे लोकांना ज्यावेळेस पाम्पलेट वाटले, आपलं मेसेज गेले, तर त्यांनी पण सुद्धा विचार केला असेल की हे नागपूरच्या लोकांचं संघटन आहे म्हणून एवढी संख्या केली. अहो, आपलं ब्रॉड माइंड हे कधी लक्षात येतं लोकांच्या, जेव्हा आपण समाजात जातो त्यावेळेस. आणि म्हणून नागलोक असोसिएशनचं रजिस्ट्रेशन 21 ला ट्रस्ट हे सर्वांना समजावं, कारण आपण नागवंशीय लोक आहोत. नागपूरचेच बौद्ध नाही ही संभ्रम चुकीचा आहे. दीक्षाभूमी बाबासाहेबांनी तिथे म्हणजे दीक्षा घेतली म्हणून ती लोक पुढे गेली. त्यांनी पहिले बाबासाहेब स्वीकारला आणि बाबासाहेब स्वीकारल्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलांना शिक्षण दिलं आणि धम्माची जोड देऊन त्यांना प्रगतीपथावर नेऊन अधिकारी बनवलं. मॅक्झिमम अधिकारी आमचे पुण्यात आहेत, विदर्भातील. आज विदर्भातल्या लोकांची लोकसंख्या जर पाहिली पुण्यामध्ये, या रेंजिलमध्येच आहेत माझे 4-5 मित्र अधिकारी आहेत, ते आज आलेले नाही, का आले नाही माहित नाही. ही एक शोकांतिका आहे. आज हे जे रोपटं लावलेलं आहे नागलोक असोसिएशन पुणे या संस्थेचं, त्याचा वटवृक्ष व्हावं आणि यामध्ये तरुणांनी भाग घ्यावं, हिरिरीने लोकांनी भाग घ्यावं, हे काम सातत्यानं चालू राहावं, यासाठी हा वर्धापन दिन मुळात घेतलेला आहे. आवर्जून एक वाक्य सरांनी वापरलं की या इथल्या लोकांनी जर आपल्या घरातील सून, मुलगा, मुलगी, जावई, नातू जर आणले असते तर हे सभागृह भरलं असतं.
हे बरोबर आहे, हे नाकारता येत नाही, कारण धम्माच्या माणसानं सत्य स्वीकारलं पाहिजे, हे तितकंच खरं आहे. मी सांगतो, माझा मुलगा आणि माझी मुलगी या ठिकाणी येऊ शकत नाही, हे सारखं शोकांतिका नाही. मला माईकवर बोलण्याचा काय अधिकार आहे? कारण माझे मुलं परदेशात आहेत आणि ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस माझा समाज मला फक्त नेईल, मुलांची अपेक्षा मी करत नाही. कारण आम्ही आमची मुलं शिकवली बाबासाहेबांच्या पुण्याईनं आणि परदेशात पाठवली कशासाठी? फक्त ढीगभर पोट भरण्यासाठी. कारण परदेशात मी फिरून आलोय, बाबासाहेबांच्या पुण्याईनं मला विमानात बसायला भेटलं. मला चड्डी घालायला नव्हती लहानपणी, पण बाबासाहेबांच्या पुण्याईनं मला विमानात बसायला भेटलं आणि माझे मुलं माझ्यामुळे गेली, तर मी ते बघून आलोय. काही परदेशात ठेवलेलं नाही. पण आज मुलांच्या मागं कोण लागायचं हा एक प्रश्न. आणि या ठिकाणी मी सरांना का आणलं? मी सांगलीकर सरांच्या बद्दल एका ठिकाणी असं ऐकलं होतं की यांचे एज्युकेशन संस्था खूप आहे, माहीत नव्हतं. पण माझे काही एक शिक्षक सम्राट आहेत, त्यांच्याकडे 4 कॉलेज आहेत नाशिकला. कालच ते तर सांगतो, मी त्यांना म्हटलं होतं या, तर म्हटले मला वेळ नाही, कारण 25वा वर्ष आहे शाळेचं, कॉलेजचं. शरद पवारांच्या मोदीबाग बंगल्यामध्ये महाराष्ट्राची जेवढ्या काही शाळा आहेत त्यांच्या डायरेक्टरची कमिटी आहे, ते सगळे त्यांना भेटायला आले होते. परवा दिवशी कार्यक्रम होता बालगंधर्वला शरदरावांचा, त्या दिवशी आमची आई शरद पवारांच्या इथे घरी होते.